तू म्हणशील रितू मामा काय आहे हे अडी आहे.
कुठे?
हाच तर व्हिडिओ टाकाल तर बाहेर गेला आपलं ते काता त्यांनी. हे इकडे दाखवतो येन टाकत टाकत ते. अभि एवढी मोठी कात होती ते.
कुठे?
हे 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 बाय, हे बा कात पाय सुपे ते.
अरे बाप,
हे पा कात पाय सुजे खेत पाय पाय नाही पाय नाही.
उलटे काय हो? अरे बापरे, काय हो?
अबे तरी गायब झाली ते. कात आहे त्या पाण्यात बघत झाली ते. राहू दे राहू दे, हात नाही लो हात नाही लो हात नाही लो. जहरीले असते ते रे हरामखोरा. राहू दे न, राहू दे न तू या तो. टाक तरी असा डब्बा टाक. पाणी केवढी मोठी आहे ते का गांड का भाऊ सुपे पुरे धिंगाणा वाजते.
सगळं फाटते.
बकचोदीच बंद होऊन जाते.
एक बी नाही टाकला माणूस व्यवहारात.
नाही तर काय आता येते काय ना नानी जी आहे ते नानी.
मला ना आज आज लोक बी मला सरप नाही.